नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य एक हातात एक बैल मैदान, शेतकरी केसरी मैदान, मौजे फलवणी येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो शंभर टक्के येणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये vithalnanaचा तेजा येणार की नाही, तर मित्रांनो vithalnanaचा तेजा आजच्या मैदानात मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. तेजा मित्रांनो या चालू सीझनमध्ये फुल फॉर्ममध्ये आणि नानासुद्धा टॉपचं नियोजन करत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो तेजालासुद्धा प्रत्येक ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल भेटत आहे. मित्रांनो, या मैदानात नक्की कोणता कोणता आदत नंदी तेजासोबत पळणार आहे तेच आता मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जुने बैलगाडा मालक बाबा निकम यांचा कोडोलीचा आदत किंग वसंतराव आणि तेजा ही एवन जोडी मित्रांनो आज आपलं शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि आज तेजा कोणत्या गटात पळेल हे सुद्धा थोड्याच वेळात मित्रांनो अपडेट देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.